रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
तिसऱ्या टप्प्यात आमचं हक्काचं मतदान मिळालं, निकाल आमच्याच बाजूने, एकनाथ शिंदे यांचा दावा. नरेंद्र मोदींचा पाकिस्तानशी संबंध, नाना पटोलेंचा खळबळजनक आरोप. रस्त्यावरचा शवर्मा खाऊन एकाचा मृत्यू, अनेकांना विषबाधा, मानखुर्दमधील घटना. केंद्रात आपलं सरकार आलं तर गरम गरम तव्यावर विधानसभेची पोळी लगेच भाजून घ्यावी लागणार, रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. PDCC बँकेच्या मॅनेजरवर गुन्हा दाखल, पैसे वाटण्यासाठी बँक सुरू ठेवल्याचा आरोप, रोहित पवारांच्या तक्रारीनं निवडणूक आयोगाकडून दखल. 3 लाखांपेक्षा जास्त मताधिक्य मला मिळेल, नारायण राणे यांचं वक्तव्य. मोदी झोली लेके आए थे, झाली लेकर जाने का समय आ गया है, नाना पटोले यांचं वक्तव्य. गोंदिया जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी. चारित्र्यावर संशय घेऊन पतीने पत्नीची केली हत्या, नवी मुंबईमधील घटना. ही निवडणूक भावनिक मुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न रोहित पवार यांच्याकडून केला जात आहे, अजित पवार यांचं वक्तव्य. बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव ते लोणी रस्त्यावर रखरखत्या उन्हात चालत्या मालवाहतूक वाहनाने घेतला पेट. वाढत्या उन्हाचा जनावरांना धोका, काळजी घेण्याचे पशुसंवर्धन विभागाचे आवाहन. मावियाचे उमेदवार कल्याण काळेंचा जनमानसात चांगला ठसा निर्माण झालाय, त्यामुळे ते निवडून येतील, बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य. नाशिक समृद्धी महामार्गावर गांजाची तस्करी, तब्बल 42 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. धाराशिवमध्ये मतदान केंद्राजवळ चाकू हल्ल्यात एकाची हत्या, राजकीय वादाचं परिवर्तन हत्येमध्ये झाल्याने घटना. 4 जून इंडिया आघाडीची एक्स्पायरी डेट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. बोरिवलीत गोगाई गावात पाण्याचा ठणठणाट, पाण्यासाठी रहिवाशांची उच्च न्यायालयात धाव, आज सुनावणी. हात लावला तर सोडणार नाही, रोहित पवारांचा अजित पवार गटाला इशारा. सलमान खान गोळीबार प्रकरणातील 5वा आरोपी अटकेत, राजस्थानमधून मुसक्या आवळल्या. चोपडा तालुक्यात उन्हाचा पारा वाढल्याने उष्माघात, संबंधित रुग्णात वाढ, नागरिकांनी काळजी घ्यावी, डॉक्टरांचं आवाहन. जळगावमध्ये भीषण अपघात, महिलेसह 3 मुलांचा मृत्यू. गोपीनाथ मुंडे यांच्याकडे माझ्यापेक्षाही जास्त अनुभव होता, पंतप्रधान मोदींकडून बीडच्या सभेत आठवणींना उजाळा. शरद पवार यांचा भाजपच्या बड्या नेत्याला फोन, प्रकाश आंबेडकर यांचा मोठा गौप्यस्फोट. भंडारा जिल्ह्यात मेघगर्जनेसह वादळी वारा व पाऊस.